जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. थोड्याच दिवसामध्ये राज्याच्या विधानसभेची इलेक्शन तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि त्या दृष्टीनं आंबेगाव तालुका वंचित बहुजन आघाडी ही तयारीला लागलेली आहे. मी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष विक्रांत आल्हाट, हे आमचे आंबेगाव तालुका युवा अध्यक्ष विवेक थोरात, आमचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय शंकरराव शिंदे, आमचे फादर बॉडीचे संपर्क प्रमुख आंबेगाव तालुका धनेशराव राजगुरू, तसेच आमचे वंचितचे कार्यकर्ते. आज वंचितच्या दृष्टीने जे काय आमचे संभाव्य उमेदवार आहे किंवा आमचे आदरणीय श्रद्धेय पक्ष संस्थापक राष्ट्रीय कार्य राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंबेगाव विधानसभा लढवणार आहोत. आमच्या वंचितचं आंबेगावमध्ये अस्तित्व आणि नेतृत्व आणि कर्तृत्व दाखवण्यासाठी आम्ही ही जी काही पत्रकार परिषद घेत आहोत, तर ह्या दृष्टीने आम्ही विधानसभेची तयारी करत आहोत. तर आमचे श्रद्धेय बाळासाहेब जे काही आम्हाला आदेश देतील, आमच्याकडे आंबेगावमध्ये पण उमेदवारीसाठी रस्सीखेच आहे. चार ते पाच जण उमेदवार इच्छुक आहेत. मी स्वतः इथला स्थानिक असल्यामुळे मी विक्रांत आल्हाट मी सुद्धा स्वतः इच्छुक आहेच. त्याबरोबर आमचे विवेक थोरात आहेत, आमचे एक चाबूकस्वार म्हणून आहेत पारगावचे, तेही इच्छुक आहेत उमेदवारीला. अशा आमच्या पक्षामध्ये सुद्धा रस्सीखेच आहे. तर त्या दृष्टीने आम्ही तयारी करतोय.
नक्की तुमचा आंबेगाव तालुक्यातल्या विधानसभेसाठी नक्की उमेदवार कुठला असणार?
आता आमचे जे श्रद्धेय बाळासाहेब आहेत ते जे उमेदवार देतील आम्ही त्यांचं काम करणार आहोत, एकनिष्ठेने काम करणार आहोत, जीव तोडून काम करून त्यांना निवडून आणणार आहोत. आमचे श्रद्धेय बाळासाहेब जे सांगतील तो आमचा उमेदवार असेल.
अ, विधानसभेसाठी अ, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील पण उभे राहणार आहेत अशी चर्चा आहे आणि निकम साहेब पण राहणार आहे अशी चर्चा आहे. तर त्यांच्या समोर तुमचा उमेदवार टिकेल असं तुम्हाला वाटतं?
बरोबर आहे तुमचं म्हणणं. ही जी काय मंडळी आहेत हे दोन्ही जण हे प्रस्थापित आहेत. तसं जर पाहिलं तर वळसे पाटील आता गेले पस्तीस वर्ष तालुक्यामध्ये काम करतायत, आमदार म्हणून, मंत्री म्हणून, राज्यमंत्रीमध्ये काम त्यांनी वरिष्ठ लेवलला केलेले आहे. देवदत्त निकम सुद्धा त्यांच्याच हाताखाली काम करत होते. नाण्याच्या दोन बाजू आहेत, एकच नाणे आहे पण नाण्याच्या दोन्ही बाजू. वळसे पाटील काय म्हटलं काय आणि देवदत्त निकम म्हटलं काय, यांनी वंचितासाठी काय काम केलं यांनी दाखवून द्यावं तालुक्यामध्ये. वंचित घटकांसाठी यांनी कुठल्याच प्रकारचं काम केलेलं नाही. मग त्यात मांग, महार, चांभार, मराठा, कोळी, साळी, माळी, पारधी, फासपारधी, वडारी हे काय जो सगळा समाज आहे हा काय जो काय वंचित आहे, ऑल ओव्हर त्यात मराठा समाजसुद्धा आहे का ही यांच्यासाठी यांनी काय केलं? तर यांच्या काळामध्ये फक्त जी काय मोठी प्रस्ताव मंडळ यांच्यासाठीच काम झालं. आम्ही वंचित म्हणून जे काम करणार आहे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली, हे आमचे जे वंचित घटक आहेत यांच्यासाठी आम्ही यांच्या पुढं उभं राहणार आहे. माहिती आहे आम्हाला फार मोठे आहेत, प्रस्थापित राजकारणी आहेत, यांनी स्वतः उप उपभोगलेले आहेत. आता जर आपण देवदत्त निकमबद्दल जर म्हटलं तर त्यांचं थोडं दिवस काही काळापूर्वी त्यांनी उमेदवारी आम्हाला मिळणार आहे, ते उमेदवारी लढवणार आहेत विधानसभा, पण ते सुद्धा आज त्यांच्या कारखान्यामध्ये संचालक आहेत, तुमच्या कृषी समितीमध्ये संचालक आहेत. मग त्यांनी तिथला राजीनामा देऊन लढावं ना. आजपर्यंत काय झालं का आंबेगावमध्ये वन मॅन शो चाललं सगळं होतं. आम्ही वंचित आता आम्ही दाखवणार आहे आमचं अस्तित्व काय आहे.
तुमच्या पक्षातर्फे किती इच्छुक उमेदवार आहे?
आता आमच्याकडे चार जण इच्छुक आहेत. आम्ही तशी नावं आमच्या वरती साहेबांना कळवणार आहोत.
तरी तुमच्या इच्छुकांची नावं सांगू शकता का तुम्ही?
हो, आता मी स्वतः एक इच्छुक आहे.
हो.
आमचे विवेक थोरात एक आहेत.
तुमचं नाव तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
माझं नाव विक्रांत आल्हाट, मी सध्या जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आमचे विवेक थोरात आहे तालुका अध्यक्ष म्हणून. तसंच आमचे एक पारगाव पट्ट्यातील एक पण खालच्या पट्ट्यातील एक आमचे कार्यकर्ते इच्छुक आहेत. मावळ पट्ट्यात पण आमच्याकडे एक साबळे म्हणून इच्छुक आहेत. असे आमच्याकडे चार जण इच्छुक आहेत.
अ, मागील पंचवार्षिकला अ, वंचितकडून एक अ, उमेदवार जाहीर केला होता, फॉर्म पण भरला होता आणि त्यानंतर त्यांनी अचानक माघार घेतली. हा काय विषय आहे?
काही कारणास्तव थोडंसं संभ्रम निर्माण झाला, तो मग फॉर्म माघार नाही घेतला तर त्यांचा तो बाद झाला. तांत्रिक गोष्टीमुळे तो फॉर्म बाद झाला होता, पण ती काळजी आम्ही यावेळेस घेऊ. आमचा कुठल्याही प्रकारे फॉर्म बाद होणार नाही, आम्ही रेसमधून बाहेर पडणार नाही याची काळजी घेऊ.
असं समजतंय की तो फॉर्म बाद नव्हता झाला, तो बाद केला गेला होता, अशी चर्चा आहे.
आता त्या जरदरच्या गोष्टी त्याबद्दल आम्ही फार काय बोलू शकत नाही. ते जे काही झालं त्यावेळेस, पण ती चूक आता आम्ही यावेळेस होऊन देणार नाही किंवा आमच्या कोणाच्या दबावाला बळी पडणार नाही.
म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा पण रिजेक्ट होऊ शकतो का नाही असं तुम्हाला वाटतं?
काय बोलले?
तुमचा फॉर्म भरल्यानंतर ते आमचे मित्र म्हणतायत का पहिला फॉर्म भरला होता पण तो काही कारणास्तव रिजेक्ट केला गेला.
आम्ही ह्यावेळेस ती काळजी घेणार आहे. आम्ही डमी फॉर्म पण भरणार आहे. आमचे जेवढे इच्छुक उमेदवार आहे सगळ्यांचेच फॉर्म भरणार आहे. जरी काही कारणास्तव आमच्या काही एखाद्याचं काय अडचण निर्माण झाली तांत्रिक, तरी आम्ही इलेक्शनच्या याच्यातून मागं हटणार नाही.
तुम्ही म्हणता प्रचार कसा करणार तुम्ही आता इथून पुढे तुमचा चा- विधानसभेचा चालू आहे.
आता आमचा प्रचार गेले महिनाभर चालू आहे. आमचे जे जे काही वंचित घटक आहेत तिथं आम्ही होम टू होम जाऊन प्रचार करतोय. फक्त आता काय आमचं आम्ही प्रस्थापित नसल्यामुळे आमचा फार असा मोठा डवडवा किंवा आपण त्याला काय म्हणतो हे होत नाही, पण आमचा होम टू होम प्रचार सध्या चालू आहे.
इथून मागं तुमचा उमेदवार किती वेळा दिलेला आहे तुमच्या पक्षाने, किंवा आतापर्यंत तुम्ही विधानसभेची उमेदवारी अ, तुमच्या पक्षातर्फे लढवली गेली का?
आमचा पक्ष नवीन आहे. आम्ही गेल्या वेळेस इलेक्शनला आमचा पक्ष साधारणपणे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आलेला आहे. आम्ही गेल्या वेळेला उमेदवार दिला होता, पण त्यावेळेस आमचं काही कारणास्तव त्याचा फॉर्म बाद झाला. आता लोकसभेला आम्ही लढवलेलीच होती, पण आमचं लोकसभेला पण थोडासा संभ्रम निर्माण झाल्यामुळं तर आम्ही लोकसभा लढवलेली आहे.
साधारण तुमचं वंचित बहुजन आघाडीचं आहे ना, आंबेगाव तालुका म्हणा, जुन्नर तालुका म्हणा, हे एकी आहे का? परत त्यांचं मतदान अं, किती असू शकतं?
रुमाल रुमाल आता आमचं आहे ना आदिवासी भाग धरलं आणि जर बाकीचा वंचित घटक धरला तर साधारणपणे आमचं चाळीस हजाराच्या आसपास मतदान आहे आणि आम्ही ते पूर्णपणे मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आंबेगाव विधानसभेमध्ये कुठल्या भागात तुम्हाला अ, तुम्हाला मतदान जास्त होईल, काय वाटतं तुम्हाला त्याच्यामध्ये?
बोला.
नमस्कार. तुम्ही हा जो प्रश्न केला आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आता आंबेगाव तालुक्यामध्ये आम्ही आपला डिंबा ते आवपे हा पट्टा पूर्ण आमची बांधणी झालेली आहे. तसेच डिंबा ते भीमाशंकर हा एक पट्टा आम्ही पूर्ण बांधणी केलेली आहे. आणि हा जो आता शहरी भाग आहे आपला, म्हणजे आपला <clears throat> डिंब्यापासून ते पुढे आपल्या घोडेगावपासून तर आतमध्ये मंचर मिंचरपासून ह्या बूथ लेवलवर म्हणजे प्रत्येक बूथ लेवलवर आमची बांधणी चालू आहे. आणि आता सध्याच्या ह्या पाच सहा दिवसामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगावच्या वतीने आम्ही सोळा ते सतरा शाखा आमच्या ह्या पाच सहा दिवसामध्ये आमच्या शाखेची ओपनिंग होणार आहे. आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना आम्ही विनंती करणार आहोत, त्या पण आमच्या शाखेच्या ओपनिंगला तुम्ही सर्वकार पत्रकार आम्हाला अशाच प्रकारे सपोर्ट कराल. म्हणजे प्रत्येक बूथ लेवलवर आमची बांधणी चालू आहे. आणि आता सध्याच्या ह्या पाच सहा दिवसामध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगावच्या वतीने आम्ही सोळा ते सतरा शाखा आमच्या ह्या पाच सहा दिवसामध्ये आमच्या शाखेची ओपनिंग होणार आहे. आणि तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना आम्ही विनंती करणार आहोत, त्या पण आमच्या शाखेच्या ओपनिंगला तुम्ही सर्वकार पत्रकार आम्हाला अशाच प्रकारे सपोर्ट कराल. आणि ही लढाई ही प्रस्थापितच्या विरोधात विस्थापित लोक आम्ही जे वंचित घटक आहोत ही आम्ही लढत आहोत. आणि बाळासाहेबांनी जो आम्हाला आदेश दिलेला आहे त्या आदेशानुसार आज आम्ही आपल्या आंबेगाव तालुक्यातून आजपर्यंत प्रस्थापित लोकांनी जे इथे जे काही रान माजवलेलं आहे आणि त्या याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आपल्या मोठ्या ताकदीने आणि आज जे काही आंबेगाव तालुक्यामध्ये चाललेलं आहे की देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील, तर ह्या दोघांमध्ये नाही आहे खरी लढत. इथे वंचित बहुजन आघाडी, शरद पवार गट आणि अजितदादा गट ह्या तीन तिरंगी लढतीमध्ये आज ह्या ठिकाणी आपल्याला आंबेगाव तालुक्यामधून वंचित बहुजन आघाडी ह्या दोघांनाही, ह्या प्रस्थापित पक्षांना आम्ही आमची ताकद ह्या लो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या परीने पूर्ण ताकदीने आणि साहेबांच्या आदेशाने आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. आणि आम्ही कोणाला न जुमानता, कोणाला न घाबरता यावेळी वंचित बहुजन आघाडीची आंबेगाव तालुक्यामध्ये जी काही ताकद आहे तुम्हाला मतदान पेटीतून ही यावेळी नक्की दिसेल. इथं एवढंच बोलतो मी.
अशी चर्चा आहे की वंचितचा जो उमेदवार असतो, म्हणजे मागच्या ज्या प्रकरणामुळं अ, उमेदवारांनी जी माघार घेतली की इतर पक्षातले माणूस त्या ठिकाणी, इतर पक्षातले जे उमेदवार आहेत तेच वंचितकडे माणूस पाठवतात, तो उभा राहतो आणि ऐन टायमाला बॅक मारतो, म्हणजे तो सेटिंग करून बॅक मारतो अशी चर्चा आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ओके, हो, हम्म, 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 हम्म. नाही, ह्याबद्दल आता ह्यावेळी पक्षाने आम्हाला वरून पक्षाकडून तसेच आदेश आलेले आहे. आम्हाला ह्यावेळी कंपल्सरी तीन उमेदवार आमचे रेडी आम्हाला ठेवायला सांगितलेले आहे. आणि ह्यावेळी आमच्याकडे तीन उमेदवारापेक्षाही आमच्याकडे पाच पाच उमेदवार आमचे वंचित कार्यकर्त्यांकडूनच आमचे निवडणुकीसाठी ह्या विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची पाच ते सहा जणांची यादी रेडी आहे आणि तीच आम्ही साहेबांकडे वरती पाठवली देखील आहे. आणि थोड्या दिवसात साहेब आता ह्या ह्या दहा पंधरा दिवसामध्ये साहेब उमेदवार नक्कीच घोषित होईल. आणि पत्रकार बंधू बंधूंना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही एवढंच सूचित करतो की ज्या गेल्या काही वेळेस जे सेटलमेंट तुम्ही ज्या पद्धतीत बोलता, ज्या काही उमेदवारांनी काय गोष्टी केल्या ते ॲक्च्युली सेटलमेंट नाही आहे. काही दबावतंत्र अवलंबून आमचे वंचित बहुजन आघाडीचे जे इच्छुक उमेदवार होते त्यांचे फॉर्म बाद करण्यात आले. ॲक्च्युली ही लढाई आहे प्रस्थापित विरोधात विस्थापित लोकांची.
नाही पण नाही पण आता तुम्ही बोलताय आता तीन उमेदवार ठेवले होते, मग त्या मा डमी डमी फॉर्म ठेवले होते, मागच्या टायमाला डमी ठेवले नव्हते का फॉर्म?
ओके, मागच्या टायमाला काय झालं सर, आम्ही सर्व ताकदीने आम्ही उतरलेलो होतो, पण आम्ही ज्यांच्यावर विश्वास टाकलेला की बाबा यांचे फॉर्म काय बाद होणार नाही, पण मागच्या वेळेस असा आम्हाला अनुभव आला की त्या अनुभवातून आम्ही आता शिकलेलो आहोत की ह्यावेळेस आम्ही आमचा डमी उमेदवार पण आम्ही ठेवणार आहे आमच्या सेफ्टीसाठी. कारण की प्रस्थापित लोक दबावतंत्राचा वापर करून आमचे फार उमेदवारांचे फॉर्म कोणत्या ना कोणत्या कारणाने बाद करण्याचं ते काम चालू आहे. आणि ह्यावेळी तोच अनुभव आमच्या गळ्याशी चांगल्या आल्यानुसार आम्ही ह्यावेळी आमचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार यावेळी किती प्रस्थापित पक्षांनी जरी बाद करण्याचा प्रयत्न जरी केला पण ह्यावेळी तसं तुम्हाला तसं आढळून येणार नाही. ही पुरेपूर काळजी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण ह्यावेळी पूर्ण ताकदीने लक्ष ठेवून आहोत.
आता विधानसभे विधानसभेच्या निवडणुकीला आत्ताच्या पुढच्या दिलीप वळसे पाटील विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार.
ओके ओके
देवदत्त निकम पण ते भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक होते, ते पण त्यांच्या भीमाशंकर कारखान्याचा त्यांनी जो विकास केला त्या मुद् मुद्द्यातून मुद्द्यानी निवडणूक लढवणार.
हम्म.
तर तुम्ही कोणता असा मुद्दा घेऊन जाणार आहे की निवडणूक लढवण्यासाठी?
आता तुम्हाला तुम्ही हा प्रश्न विचारला, खूप बरं झालं, चांगला प्रश्न विचारला आम्हाला. आता ह्या इथे आंबेगाव तालुक्यावरती ज्यावेळेस आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना आम्हाला असे काही अनुभव आलेले आहेत की इथे गायरान जमिनीचा एक मोठा प्रश्न आहे आणि सर्वात मोठा प्रश्न मी गोहे बुद्रुक गावात अस राहत असल्याने आमच्या पा पाचशे मीटरवर आमचं डिंब धरण लागते. त्या डिंब धरणाचा आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि आंबेगाव तालुक्याच्या वतीने आम्ही एवढंच सूचित करतो की ज्या गेल्या काही वेळेस जे सेटलमेंट तुम्ही ज्या पद्धतीत बोलता, ज्या काही उमेदवारांनी काय गोष्टी केल्या ते ॲक्च्युली सेटलमेंट नाही आहे. काही दबावतंत्र अवलंबून आमचे वंचित बहुजन आघाडीचे जे इच्छुक उमेदवार होते त्यांचे फॉर्म बाद करण्यात आले.
ॲक्च्युली ही लढाई आहे प्रस्थापित विरोधात विस्थापित लोकांची.
नाहीतर नाहीतर आता तुम्ही बोलताय आता तीन उमेदवार ठेवले होते, मग त्या मा डमी डमी फॉर्म ठेवले होते, मागच्या टायमाला डमी ठेवले नव्हते का फॉर्म?
ओके. मागच्या टायमाला काय झालं सर, आम्ही सर्व ताकदीने आम्ही उतरलेलो होतो, पण आम्ही ज्यांच्यावर विश्वास टाकलेला की बाबा यांचे फॉर्म काय बाद होणार नाही, पण मागच्या वेळेस असा आम्हाला अनुभव आला की त्या अनुभवातून आम्ही आता शिकलेलो आहोत की ह्यावेळेस आम्ही आमचा डमी उमेदवार पण आम्ही ठेवणार आहे आमच्या सेफ्टीसाठी, कारण की प्रस्थापित लोक दबावतंत्राचा वापर करून आमचे फार उमेदवारांचे फॉर्म कोणत्या ना कोणत्या कारणाने बाद करण्याचं ते काम चालू आहे. आणि ह्यावेळी तोच अनुभव आमच्या गळ्याशी चांगल्या आल्यानुसार आम्ही ह्यावेळी आमचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार यावेळी किती प्रस्थापित पक्षांनी जरी बाद करण्याचा प्रयत्न जरी केला पण ह्यावेळी तसं तुम्हाला तसं आढळून येणार नाही. ही पुरेपूर काळजी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून, आंबेगाव तालुक्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण ह्यावेळी पूर्ण ताकदीने लक्ष ठेवून आहोत.
आता विधानसभे विधानसभेच्या निवडणुकीला आत्ताच्या पुढच्या दिलीप वळसे पाटील विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार.
ओके ओके
देवदत्त निकम पण ते भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक होते, ते पण त्यांच्या भीमाशंकर कारखान्याचा ज्यांनी जो विकास केला त्या मुद् मुद्द्यातून मुद्द्यानी निवडणूक लढवणार.
हम्म.
तर तुम्ही कोणता असा मुद्दा घेऊन जाणार आहे की निवडणूक लढवण्यासाठी?
आता तुम्हाला तुम्ही हा प्रश्न विचारला, खूप बरं झालं, चांगला प्रश्न विचारला आम्हाला. आता ह्या इथे आंबेगाव तालुक्यावरती ज्यावेळेस आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना आम्हाला असे काही अनुभव आलेले आहेत की इथे गायरान जमिनीचा एक मोठा प्रश्न आहे आणि सर्वात मोठा प्रश्न मी गोवे बुद्रुक गावात अस राहत असल्याने आमच्या पा पाचशे मीटरवर आमचं डिंब धरण लागते. त्या डिंब धरणाचा आम्हाला वरच्या गोवे बुद्रुक गावांना, आमच्या वरच्या पट्ट्यांना, आदिवासी बांधवांना आम्हाला ते पाणी येत नाही आहे. आणि हा सर्व आमचा पाण्याचा प्रश्न आमच्या आदिवासी बांधवांसाठी, एस सी एस टीसाठी, ओबीसीसाठी आमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा कित्येक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जर आम्हाला आंबेगाव तालुक्यातून जर सहकार्य भेटलं आणि आमचा जर उमेदवार ह्यावेळी निवडून जर दिला, आमच्या सर्व बांधवांनी वंचित बहुजन आघाडीचा जर इथे उमेदवार जर आला तर आम्ही ग्वाही देतो की या इलेक्शनच्या दरम्यानमध्ये आमचा जर उमेदवार आला तर आम्ही जे काही गायरान प्रश्न जो आहे, जो निर्माण झालेला आहे किंवा जो पाणी पाण्याचा जो प्रश्न आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत, लोकांना धमकावणं, लोकांकडून <coughs> दबावतंत्र आणणं लोकांवर, त्या गोष्टी इथे आम्ही जर आमचा उमेदवार इथे निवडून आला तर ह्या गोष्टी भविष्यात होणार नाही, एवढी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही ग्वाही देतो.
आता जो प्रश्न विचारला आहे बाबा नामदार साहेब विकासाच्या मुद्द्यावर प्रश्न घेऊन इलेक्शन लढवणार आहेत परत एकदा, त्यांनी गेले पस्तीस वर्ष तालुक्याचा विकास केला आहे किंवा आपले देवदत्त निकम पण कारखान्याचा प्रश्न घेऊन लढणार आहेत. मला तर असं वाटत नाही तालुक्याचा विकास झाला आहे. विकास जो झाला आहे ना तो मुठभर लोकांचा विकास झाला आहे. गावामध्ये दोन चार लोकांचा विकास झाला आहे. हे त्यांचे लाभार्थी, हे त्यांचे हस्तक म्हणता येईल त्यांना. पण तुम्ही मला दाखवून द्या का सामान्य माणसाचा विकास झाला आहे. सामान्य माणसं म्हणून त्यांना जाऊन डायरेक्ट भेटू शकतो किंवा आता तो काय यांनी घरकुलाच्या योजना आणल्यात गेलं, तुम्ही दाखवा मला. एक एक साईडने सांगायचं का आम्ही घ घरं देतो सगळ्या लोकांना, पण त्याचबरोबर तुम्ही ज्या ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळेस घरकुलाचा मुद्दा उपस्थित केला जातो, घरकुल या काही माणसाला खरोखर ज्याला गरज आहे, ज्याचा विकास होणं गरजेचं आहे, अशा कोणत्या माणसाला घरकुल मिळाले? मग त्याच्यात काहीतरी प्रॉब्लेम निर्माण करायचा, काहीतरी काडी करायची, काहीतरी कारणं दाखवायची, त्याचं घरकुल नाकारायचं. मग तुम्ही कोणाचा विकास करताय का जे पहिले सदन आहेत त्यांचा विकास झालेला आहे, जे भांडवलदार आहेत, जे प्रस्थापित आहे त्यांचा विकास झाला आहे, वंचित घटकांचा विकासच झालेला नाही तालुक्यात. आणि म्हणून आम्ही ताकदीनं बाळासाहेबांच्या आदेशानुसार, आदरणीय बाळासाहेबांच्या आदेशानुसार आम्ही ही विधानसभा लढवतोय.
नाही, मग आता तुम्ही म्हणताय विकास झाला नाही. पस्तीस वर्ष नामदार दिलीपराव वळसे पाटील या आंबेगाव तालुक्याचे आमदार आहेत. तुम्हाला आत्ताच का सुचलं का विकास झाला नाही?
नाही आता कसं आमच्या बाळासाहेबांनी, आदरणीय बाळासाहेबांचा आमचं गेले की पाच सहा वर्षापूर्वीचा नवीन पक्ष आहे. एकच आम्ही विधानसभा गेल्या टायमाला लढवलेली आहे, एक लोकसभा साधारण लढवलेली आहे आणि आता आम्ही परत दुसऱ्यांदा लढतोय. तुम्ही दाखवून द्या ना वंचित घटकांचा त्यांनी कुठं विकास केला आहे,
नाही, अशी
दाखवून द्या, आम्ही मान्य करू बुवा, दाखवून द्या तुम्ही वंचित घटकाला कुठं न्याय मिळतोय.
तालुक्यात अशी चर्चा आहे की वळसे पाटील साहेबांनी भरपूर विकास केलाय म्हणून आंबेगाव तालुक्यात.
केला ना विकास त्यांनी केला आहे, पण फक्त मुठभर लोकांचा केला आहे, लाभार्थी लोकांचा केला आहे. खरोखर ज्यांना विकासाची गरज त्यांचा विकासच झालेला नाही आणि त्यांच्यासाठी आम्ही विधानसभा लढवणार आहे. त्यांचा आवाज म्हणून आम्ही उभं राहणार इलेक्शनमध्ये.
तुमचा विषय आहे लाभार्थी, लाभार्थी म्हणजे लाभार्थी म्हणजे नक्की काय झालं, काय लाभ घेतले, कोणते लाभ घेतले?
मी सांगितलं तुम्हाला, खरोखर ज्यांना घरकुलाची गरज आहे, आपण एक मुद्दा मांडला फक्त, खरोखर ज्यांना घरकुलाची गरज आहे त्यांना घरकुलच मिळत नाही. ज्यांना जमीन जुमला आहे, त्यांना सगळ्या गोष्टी स्वतः सदन आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टी मिळतात आहे. ज्याला गरज आहे, ज्याला जागा नाही घर बांधायला, पाय ठेवायला, तुम्ही त्याला घरकुल द्या ना मंजूर करून. तुम्ही जर म्हणता विकास केला विकास केला तर दाखवा तुम्ही. गोरगरिबांच्या ज्या ज्या जागा आहेत त्या काही प्रस्थापित लोकांनी लुटायच्या किंवा आता काही आपल्या तालुक्यामध्ये काही विषय होतात त्यांना न्यायच मिळत नाही.
सरळ सरळ तुम्ही ना सहकार मंत्र्यावर आरोप करताय.
नाही, सहकार मंत्री आम्ही आरोप करत नाही, आम्ही वस्तुस्थिती मांडतोय. सहकार मंत्र्यावर कुठल्याही प्रकारे आम्ही आरोप करत नाही, आम्ही वस्तुस्थिती मांडतोय, आम्ही वस्तुस्थिती धरून लढणार आहे.
नाही नाही, पस्तीस.
वर्ष या आंबेगाव तालुक्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील तेच आमदार आहेत आणि त्यांनीच विकास केला नाही. तुम्ही सरळ सरळ आरोप करताय आमचं म्हणणं.
आता बघा, मंत्रालय एक झोपडपट्टी आपल्याकडे एक साधं उदाहरण सांगतो. आज त्यांचं आम्ही गेले दोन तीन महिने लढतोय वंचितच्या माध्यमातून. का बरं तोपर्यंत त्यांच्या कानापर्यंत गेला नाही? गेला नसेल का? गेलाच असेल. तोच जर प्रश्न प्रस्थापित बाबतीत निर्माण झाला असता तर सगळेजण उभे राहिले असते. म्हणून आम्हाला वाटतं विकास नाही झाला. ज्यांची गरज आहे त्यांचाच विकास झालेला नाही.
नाही, विकास आणि समजा हे करणं.